230 का 200 किती इतकी प्रचंड मेजॉरिटी आहे, त्यामुळे त्यांना काही चिंता नाही.
230, 230.
त्यांनी बसून निर्णय घ्यायचा, ते निर्णय आज उद्या काहीतरी घेतील.
साहेब, या निकालानंतर आता तुमची बैठक काही महाविकास आघाडीची बैठक होणार आहे का? आज तुम्ही कराडमध्ये आहात, पृथ्वीराज चव्हाणांची तुम्ही काही भेट घेणार आहात असं काय आहे?
नाही, आज उद्याच्याला आमच्या जे उमेदवार निवडून आले ते आणि ज्यांचा पराभव झाला आमच्या, त्यांची बैठक उद्या जयंतराव पाटलांनी बोलवली. उद्या आमदारांची, 10 आमदारांची, आणि परवाच्या दिवशी संबंधी आमचे उमेदवार होते ते आणि त्या त्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष यांची बैठक जयंतरावांनी बोलवलेली आहे. आणि पार्लमेंटचं काम उद्यापासून सुरू होतं आहे, पण या दोन्ही बैठकीला मी मुंबईत थांबणार.
अजित पवार गटाचे अनिल पाटील यांनी असं म्हटले की आता जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे आमदार निवडून आले ते अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत असं अनिल पाटील म्हणाले.
म्हणजे त्यांना काय आता सरकार बनायला त्यांच्याकडे हवेच्यापेक्षा जास्त लोक होईल, त्यामुळे कोण कशासाठी कॉन्टॅक्ट.
साहेब, महाविकास आघाडीमध्ये अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती किंवा बंडखोरी झालेली पाहायला मिळाली, कुठेतरी एक वाक्यता नव्हती, याचा फटका बसला असं वाटतंय का?
नाही, अनेक ठिकाणी नव्हतं, काही ठिकाणी होतं, त्याचा काही फायदा फारसा झाला नाही.
साहेब, महायुतीकडनं स्पेसिफिक भारतीय जनता पार्टीनं मगाशी जो प्रश्न विचारला, पैशाचा तर वापर केला, परंतु जी मीडिया मॅनेजमेंट, कॅम्पेनिंग मॅनेजमेंटचा जो प्रकार होता भारतीय जनता पार्टीकडनं, त्याच्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडली का? कारण का मीडियामधले वर्तमानपत्र असेल, छोटे छोटे चॅनल्स असेल, अगदी युट्यूब चॅनल्सपासून महायुतीने मॅनेजमेंट केली होती, तिथं महाविकास आघाडी कुठं कमी पडली का?
आम्ही कोणी त्याच्यात लक्ष घातलेलं नव्हतं, निदान मी तर नव्हतं. त्यामुळे एक्झॅक्टली यूट्यूब किंवा ह्याच्यामधून काय प्रेझेंटेशन झालं याची मला कल्पना नाही.
साहेब, शपथविधी असेल नवीन सरकारचा 1-2 दिवसात, आपल्याला निमंत्रण आल्यास आपण जाणार?
नाही, पण पार्लमेंटचं सेशन सुरू झाले उद्यापासून.
साहेब, विरोधी पक्षनेता आता आपल्याकडे येणार नाही कारण संख्याबळानुसार, तर विरोधी पक्षनेता राज्यात असावा अशा पद्धतीची काही भूमिका असणार आहे का?
हो, पण त्यासाठी आवश्यक असलेली फिगर आज अपोजिशनकडे नाही.
पण सरकारनं ठरवलं तर विरोधी पक्षनेता देऊ देता येऊ
जर तर ठरवलं तर.
पण असावा की असावा वाटतं विरोधी.
म्हणजे असा विरोधी पक्ष नेता कधी असणं योग्य आहे, पण माझा पर्सनल अनुभव आहे की मला आठवतं 1980 साली माझ्या सहकाऱ्यांच्यापैकी आम्ही एकंदरीत 58 आमदार होतो. मी परदेशात गेलो आणि परत आलो, त्या 58मधले 52 लोक अंतुल यांच्यावर गेले. मी 6 नेता राहिलो. त्यावेळी विरोधी पक्ष नेता नव्हता, कारण फिगर नव्हती. पण आम्ही लोकांनी प्रभावी काम केलं, पुढची निवडणूक जिंकली.
साहेब, छगन भुजबळ म्हणले की राष्ट्रवादी पक्ष आता अजितदादांचाच झाला आहे, निवडून आलेल्या आमदारामुळे तो कौल मिळाला आहे आणि न्यायालयीन लढाईचा पण आता काही संबंध येणार नाही. छगन भुजबळ म्हणले आता राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांचाच आहे,
नाही, शेवटचं वाक्य
शेवटचं वाक्य.
न्यायालय कायद्याचा याचा प्रश्न सुटला आहे असं ते म्हणले.
मला माहीत नाही. असं आहे की कायदे कोर्टाचा निर्णय यापूर्वीच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावानं इलेक्शन कमिशन आणि कोर्टाने यापूर्वी मान्यता दिलेली आहे. तो प्रश्न आता ओपन करण्याचं काही कारण नाही.
साहेब, या आलेल्या निकालानंतर येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये संघटनात्मक बदल करण्याचा काही विचार सुरू आहे का किंवा पाहायला मिळतील का?
आता असं आहे की आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे उमेदवार यांची बैठक 2 दिवसातच बोलवली, त्याच्यात या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल. कारण असं आहे की याच्यानंतर आमची अशी अपेक्षा आहे की हे गव्हर्नमेंट तातडीनं स्थानिक स्वराज्य संस्था आणि बाकी इतर लोकशाही गव्हर्नमेंट त्यांच्या निवडणुका घेतील. ते जर असेल तर आपण तयारी लागलं पाहिजे.
त्याच्यात महाविकास आघाडी असेल, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकत्र येऊन महाविकास आघाडी निवडणूक लढवेल.
ती काही चर्चा अजून झालेली नाही, त्याची बैठक होणार आहे या 2 दिवसात.
साहेब, गेल्या निवडणुकीमध्ये भाजपची काही फिगर कमी होती, त्यामुळे.